शिवसेना शिंदे गटाच्या नाशिक संपर्क प्रमुख संगीता खोदाना यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच त्र्यंबकेश्वर शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुख रजनी मंगेश राजदेरकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या सचिव डॉक्टर मनीषा कायंदे यांच्या सूचनेनुसार त्र्यंबकेश्वर तालुका बस स्थानकाला महिला पदाधिकाऱ्यांनी सरप्राईज भेट देत तालुका प्रमुख रजनी राजदेरकर यांनी त्र्यंबकेश्वर आगाराची वाहतूक नियंत्रक यांच्या समवेत त्र्यंबकेश्वर बस आगाराची पाहणी करत या ठिकाणी महिला प्रवासी यांच्याबाबत अनेक असुविधा असून तात्काळ या असुविधांबाबत योग्य तो निर्णय घ्यावा, त्याचप्रमाणे महिला सुरक्षिततेसाठी कठोरात कठोर पावले उचलावीत या संदर्भाच्या सूचना देखील यावेळी देण्यात आल्या. याप्रसंगी छाया कळमकर, मनीषा अडसरे, लीना शेळके, अर्चना चांद सितकर, वर्षा माहुलकर, वैशाली शेवाळे, वंदना कोरडे, वनिता मोरे, प्रीती पंचमहाले, लीना शेळके, अलका गळे, पूजा मोरे, मनोज कुमार कुशवाहा आदींसह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
लीना सुरेश शेळके, शिवसेनेची छोटीशी कार्यकर्ती आहे. आम्ही माननीय एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार बस स्थानकाची पाहणी करण्यासाठी आलो, तर इथं स्वच्छतेचा अभाव आढळला. अ, कक्ष आहेत पण सगळे बंद आहेत, तर त्याकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, एवढंच म्हणणं आहे.
नमस्कार, मी छाया कळमकर. अ, बस स्टँडची पाहणी करण्यासाठी आम्ही आलो. सगळ्या महिला जमा आहेत. अ, संगीताताई खोदाणे यांच्या आदेशानुसार पुन्हा बस स्टँडवर झालेला प्रकरण तो पाहून आम्ही त्र्यंबकेश्वर बस स्टँडला भेट दिली. तिथे काय सुविधा आहे काय नाही याची आम्ही अ, पाहणी केली. अ, पर्यवेक्षक यांना भेटलो आम्ही, त्यांनी आम्हाला इथे सर्व दाखवलं. तर त्यांना दोन महिला कॉन्स्टेबल पाहिजे, एक जेंट्स पाहिजे, कारण यात्रेचं गाव आहे, इथे नेहमीच गर्दी असते. तर त्या कारणाने इथं ती पूर्तता करायची.
पिण्याच्या
पाण्याची सोय नाही, पाण्याची सोय करायची आणि एक डेपो पाहिजे त्यांना, तर डेपो अवेलेबल करून द्यावा सरकारला.
आम्हाला नाही पाहिजे, तुम्ही डिमांड करा.
जय महाराष्ट्र. मी रजनी मंगेश राजदेरकर, शिवसेना तालुका प्रमुख महिला आघाडी व माझ्या सर्व महिला पदाधिकारी. आज आम्ही संगीताताई खोदाना, आमच्या संपर्क प्रमुख यांच्या आदेशाने इथे डेपोची पाहणी करण्यासाठी आलो होतो. त्र्यंबकेश्वर इथे इथे आलो असता आम्हाला
वाहतूक नियंत्रक.
वाहतूक नियंत्रक नाव S K Pawar सरांचं सहकार्य लाभलं.
हो, S K Pawar.
त्यांनी आम्हाला प्रत्येक गोष्टी समजून सांगितल्या, दाखवल्या पण, आणि इथे ज्या गोष्टी कम ज्या गोष्टींची कमतरता आहे त्याची पूर्तता लवकरच करण्यात येईल. जसं एक पिण्याच्या पाण्याची टाकी नाही आहे इथे, डेपोची पण आम्हाला गरज आहे, कारण इथे शालेय विद्यार्थी वगैरे हे सगळे राहतात आणि यात्रेचं तीर्थक्षेत्र ठिकाण आहे, म्हणून इथे ती पहिली गरज आहे आमची.
तीर्थक्षेत्र, तीर्थक्षेत्र.
आणि दोन हेड कॉन्स्टेबल पण इथे लागणार आहेत, तर त्याचीही आम्ही मागणी करू. लेडीज कॉन्स्टेबल आणि अजून काय आहे इथे? बाकी तर हिरकणी कक्षा वगैरे बाकी हे सगळं आम्ही बघितलं आणि सगळं व्यवस्थित होतं. फक्त या दोन तीन गोष्टी ज्या आहेत याची पूर्तता करण्यात यावी, फक्त हीच आमची सरकारला मागणी असेल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.